मित्रांनो, आपल्या उरुण ईश्वरपूर मधल्या यल्लमा मंदिराविषयी तुम्हाला माहिती आहे का? आपल्या या यल्लमा मंदिराला सुमारे 80 वर्षांची परंपरा आहे. या मंदिराची स्थापना, त्यानंतर मध्यंतरी झालेला जीर्णोद्धार आणि मंदिराचे कार्यक्रम या संदर्भात आपल्याला या मंदिराची पुजारी धोंडीराम घोरपडे माहिती देत आहेत.
1940च्या अगोदरचं मंदिर आहे, पण आमच्या वडिलांच्या नावावर का नाही 1954 पर्यंतच्या नगरपालिकेच्या पावत्या वगैरे हे सगळं हे होतंय. आणि त्यानंतर परत 1970 ते 72 ह्या म्हणजे मंदिराचा थोडासा जीर्णोद्धार झाला. हा, सुरुवातीला आतलं फक्त काय केलं, आत पहिलं साधं कौलाचं म्हणजे कुंभारी कौलाचं हे होतं आणि कुंभारी कौलाचं असल्यामुळे आणि साईडनं असं झाडे होती आणि दगडी कठडं होतं. स्टँडवर लक्ष्मीकांत रेस्टॉरंट होतं, त्याचे मालक महिपतराव वंजारे कदम, मग ते कावीळचं औषध देत होते. मग ते कावीळचे औषध देत असताना त्यांनी काय केलं होतं, एक मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी एक पावते काढत होते. मग त्यांनी आम्हाला मंडप बांधून दिला 1982ला. आणि त्यानंतर 1992ला मंदिराचं मार्बलचं काम आम्ही एक थोड्याशा लोकवर्गणीतनं केलं. आणि 2002ला मंदिराचं आम्ही परत बाहेरचं समोरची जी आता नाही म्हणजे कमान पुढची जी फ्रंट आहे ती आम्ही 2002ला का नाही लोकवर्गणीतनंच ती केलेली आहे.